काय नाव आहे? पिल्लू. दुसरा
मोरशी त्याचा वाकरा करून ठेवते.
<laughs>
ये बालती कुठे गेलती? शेतावर गेलती.
शेतावर गेलतो.
अशी बोल. बर मग घ्या.
गाईज, पेटे भेटले आता. पेटे बघू आता. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे बालाचं आमच्या म्हणजे माझ्या भांज्याचं नामकरण सोहळा. तर नामकरण सोहळा म्हणजे त्याला काय बोलतो दुसरा? बारसा, बारसा का बालसा असं काही बोलतात, मला नक्की माहिती नाही तेवढं. तर चला आपण आता निघालोय. वाजले 9. त्यांना सांगितलं 9 वाजता येईन, दिदीला सांगितलेलं घरी मी, पण 9 वाजता इथून निघ म्हणजे 9:30 होतील तिथे. आता आता सामान घेऊन चालले, आता डेकोरेशन करावं लागेल तिथे गेल्यावरती. तर तुम्हाला दाखवतो सामान का. हे बघा काय आहे माझे नाव, तर काय आहे सांगा, तर तुम्ही गेस करूच शकत नाही. आणि आज सोमवार, सोमवार बोलला तर चांगला दिवस आहे. तर चला जाऊन बघू, चला तुम्हाला देखील बघायला भेटेल. लास्टपर्यंत राहा तुम्ही फक्त. काय नाव आहे ना तर तुम्हाला ते बघायला भेटेल, शेवटपर्यंत राहा. मला ते मलाच फक्त माहिती आहे नाव, म्हणजे घरच्यांना माहीतच असेल. तर ओम नमः शिवाय. तर चला देवाचं नाव घेऊन आपण निघू चला. तर गाईस चला आता आम्ही पोहोचलो तशी बहिणीच्या घरी पोहोचलो आणि ट्रॅफिक बाबा बाबा भयानक अशी खतरनाक ट्रॅफिक. तरी पण आम्ही लई गाडी पळवली आणि कव्हर केला टायमिंग. <laughs> 10 वाजले, दम लागले. तर चला आता आपल्या कामाला तयारीला लागू चला थेट.
आता गेले का बाबा?
मामू
बाबा बसा आमच्या इथं.
वाचून दे ना ती कुठे खाली.
खाली आहे.
तर चला कामाला लागू. अले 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 अले, <laughs> इकडे बघ, इकडे बघ. हा <laughs> आंघोळ नाही धुली, आंघोळ नाही धुली, आंघोळ नाही धुली, आंघोळ नाही धुली, आंघोळ नाही धुली. हे बघ इकडे बघ, हे बघ बाबा बाबा, एक पोर अंग नाही धुली. चल.
आकाश कॉफी पिकेल
हा चालू. काय बोलता? ए इथे बघ, इथं इकडे बघ, काय धरले?
बाबूचं नाव काय? काय नाव आहे? पिल्लू. दुसरा
मोरशी तसं वाकरा करून ठेवते.
<laughs>
नको दीदी, तसं नाही करायचं बाबू आहे.
नुसती हातलं होती त्याला.
छोटं पिल्लू आहे ना, असं नाही करायच्या. दे आई बोलू सांगू लाग.
तर चला गाईज, आता स्टार्टअप करून घेऊया आपण. रिंग उभी करायला घेतली तशी आता मी फुगं फुगं स्टार्ट करतो. <laughs> ही तशी झाडू मारतं. आता आम्ही सगळं रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं काय होतं. सध्या आता मी स्टॉप करतोय, तशी झाल्यानंतर दाखवतो. तर एकदा आता मस्त आम्हाला कॉफी आली, कॉफीचा स्वाद घेऊया. आमचा भाई कॉफीचा स्वाद घेते एकदम कसं एकदम डॅशिंग कुक. ह्याच्यामुळे लेट झाले निवाला का.
हो.
काय वाटतं तुला, काय नाव असेल बापूचं? बापूचं नाव काय असेल?
समजेल आता थोड्या वेळाने तुम्हाला.
याला मी एक गेस करायला सांगता. ओम नमः शिवाय ह्याच्याने एक नाव आहे, सांग आता, सांग लवकर, टाइम नाही आपल्याकडे.
दोन नावं म्हणतात, ओम पण म्हणतो.
ओम नमः शिवाय.
शिवाय.
तू गेस कर ना, सांग ना पटकन मला. कुछ समझ में नहीं आएगा इसको, बता जल्दी. मलाई जल्दी मलाई बोल ना, सांग.
समजेल थोड्या वेळाने.
नाही नाही, तू सांग, तू सांग तर एक गेस कर, सांग ना फक्त अंदाज.
शिवा.
ओम नमः शिवाय बोलले मी. शिवा कसा आला ते मधीनच? सांग पटकन. जल्दी, गेम आहे बघ, गेम आहे. गेम आता कसं सांग, गेम कशी सांगता येते का नाही ना? सांग ना पटकन, जिका सांग तुला गेम, पटकन सांग चल.
तर आपण भेटू थोड्या वेळाने, आता आम्हाला कामं भरले.
हा, <laughs> हे बघा, फुगं फुगवायला घेतले आता.
चला,
इथे मशीन पण एकदम लोले, बाबूचा टेबल घेतले.
गेम नंतर घेतो आपण.
नंतर सांगतो काय तुम्हाला आता. याला विचारल्याशिवाय राहूच नाही आपण. तर काही आता फायनली आता आमचं डेकोरेशन झालेलं आहे.
बाहेर निघ.
मामाच्या हल्ला बघू शकता, घामाघूम एकदम. हे आमचं भांजा हे बघा, डोक्यावर घेतले. बघू शकता डेकोरेशन तुम्ही.
काय बोलतो ना,
नंतर नंतर
येतात ते, अरे येतात तरी.
ना रे माई बाबा, ना रे माई बाबा, ना पाण्यात पाणी येतात.
ह्यो आमचे मेहनती एकदम प्रोड्युसर बघू शकता तुम्ही. <laughs> काय बोला तुम्ही, काय नाव आहे सांगा ना.
येतात.
नाव काय?
समजेल आता थोड्या वेळाने, समजेल ना.
नाही नाही, तुम्ही सांगा ना काय आहे ते. चल तुम्ही हारलं हारलं हारलं, तुम्ही हारलं हारलं.
सगळ्यांना समजेल ना.
दिदू काय बोलता?
सस्पेन्सच राहायला पाहिजे.
हा काय बोलता?
अर्धा सकाळ फिटला
आता बाहेर घेतील ना, बाहेर करतील, आतून घेतील. मग तू शेतावर गेलीस का?
अर्धा सकाळ फिटला.
अर्धा सुद्धा फिटला का? मग ती बोलली अर्धा फिटला, अर्धा राहिला.
व्हिडिओ पाठवायला पाणी भरायला.
तू रानात गेली.
दिदू दिदू इथे ये, चल तुला घेणारच नाही आता आम्ही. बाबू आमचा, बाबू आता आमचा. हल
बसतान का नाही?
हाय गाईज, आमच्या बाबूचे नामकरण सोहळा आहे. बोल बोल, नामकरण सोहळा डेकोरेशन बघू शकता तुम्ही. श्री इव्हेंट. <laughs> I am Lajo.
हो हो जा. ये ये परत ये ये. बालती कुठे गेलती? शेतावर गेलती. मला गेलती अशी बोल जा ना, पण डबल जा.
करसन उपटाला.
बालती पाणी का ना भरतं मोठ्या बावल्याचा बोल, मोठ्या बावल्याचा. हा जा, जा एक कड्या
अगोदर सांगून ठेव तिला की माहिती.
बालती कुठे गेली तू? गेलती कुठे? शेतावर. हा, पाणी का ना भरतं? हळदी कुकवाचा, हळदी कुकवाचा.
हल्दी
हा, पाणी का ना भरतं?
मोठ्या चिंबोऱ्यांचा,
गंगा सागरचा. ये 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 अंगा ये ये अंगा.
मोठ्या चिंबोऱ्या बकराला.
अगरबत्ती लावा बाई, तिथं पेटवाना काय लावा. हळदी कुकू त्या नारळाला वा. हो बाई, तू खाली ठेवा आता. हळदी कुकू नारळाला वा ना, पाया पर येते ना, चावून दे ना. हळदी कुकू वा नारळाला, चावून वा जरा.
झोपले बघ आता.
हा, चावून दे ना पाया पर. हा, जे आता चला. आता हे नारळ फोडा कोणतरी. बरा नारळ तू फोड नाही भरतो. असं बोललं तर चालेल. पाणी फिरून टाकायचे म्हणतो मी. हा हा, बस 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 आता बस. या विठ्ठल, या तुकाराम, तुकाराम. हा. बर मग घ्या पैसे द्या.
Bluetooth has been connected.
लवू घ्या.
कुछ स्टॉक्स काफी प्रॉमिसिंग लगते हैं। हर।
आता घ्या वाई घ्या.
ए दापून राशी, हा दापून राशी याला ओढ याला, ओढ याला, ओढ याला, खायला नाही द्यायचा. याला खाशी नाही गेला, याला खायला.
शिवाजी ऐका मंडळी
आता तुमचा आपला कुठला
मी पोऱ्याला
मेन गायिका इकडे धवला बोला चला. मस्त झोपले बघा तो. बोला चला.
अरे येते बोल नाही. त्यांचं का ऐकलंच नाही ते बोलले.
ना बोलणारे माणसाने गाणे बोलले. कोण कीर्तन बाया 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 आल्या येतात.
हे पोराला घाबरतात.
हा व्हिडिओ हा
ओके.
बाला चांगला झोपले. आपले बाबूचं नाव काय आहे?
श्रीकृष्ण काय?
काय पेटे भेटले आता, पेटी काय बघू आता. बघ कोल पेटी तुझी.
सस्पेन्स खोलू, सस्पेन्स खोलू, थांबा.
हे बघा ढोकला आणि ब्रेडचा काहीतरी.
काय ढोकला आलूचा वाटतं, मॅगी रोज <laughs> जे बोकांना मारत एक बोकांना मारून तो काय ना आता का म्हणतो का कसं मार ना.
तू तू ब्लॉगरच थांबा.
मी नाही, मी घरा घेऊन जाईन बाबा, ही पेटी घरा घेऊन जाईन मी.
आता ती पण घरी घेऊन जाशील का? खोल चल, व्ह्युअर्सला दाखव जरा कसा खाता ना.
खोलले ठीक आहे,
कशी टेस्ट कशी आहे?
पोट भरायचे मतलब टेस्ट कशी असली तरी
ते तो सॉस पण फोडून त्याच्यावरती टाकून व्यवस्थित.
तू होतो का
ना ना नको.
तेव्हा असं टाकत असतात, मग काय टाकायचा इथं टाकायचा.
त्याच्यावर नसतं, याला काही माहिती नाही. ढोकल्यावर सॉस कधी टाकून खायचा नसतो.
अरे ते
ॲक्च्युली सॉस दिलेला होता यांच्यासाठी, पण तो फ्लो फ्लोमध्ये त्याला भूक लागली असेल खूप सकाळपासून खूप.
यो असं घ्यायचा, यो गोल गोल बघ, गोल गोल यो कुठल्या तरी पद्धतीचा.
तर ही अशी पद्धत आहे आमची खायची. चेक पण नाही करत आम्ही आतमध्ये काय आहे ते, डायरेक्ट अख्खा पोटात.
कट कर कट का.
तर मित्रांनो, यांनी पहिले ही पेटी घेताना ना नको नको जाम बोलत होता ना, आता एकदम भूक लागल्यासारखी धसले त्याच्यावरती.
<laughs> ते कसं असतं, कोण भाजी तरी द्यायला ना मटण द्यायला नको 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 टाक टाक म्हणून असतं ना टाक टाक.
ही त्याची दुसरी पेटी आहे. पहिली पेटी नाही बोलून आता दुसरी पेटी पण फोडली त्यांनी.
एकच आहे पण भूक लागली म्हणून खाता आता. तर काही तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं, आवडलं का? कारण की आपल्या अंगामध्येच कला आहे, आपण काय पण करू शकतो. आणि सुंदर असं डेकोरेशन बनलं. कोणती ऑर्डर असली ना काय असली ना सांगा बिंदास आपल्याला, आपण ऑर्डर घेतो. स्वस्त जरा तुमची करून टाकणार ऑर्डर. तर सर मस्त तर डेकोरेशन वगैरे होऊन मस्त आता काढायचं काम करतो आम्ही आता. यांची नुसती मस्ती चालले, यांची नुसती मस्ती चालले, मस्ती चालली ना, कोणची मस्ती चालले? तुझी तुझी तुझी. तर काही चला निघालो होतो आम्ही. सर्व सामान नाही घेतला आम्ही, थोडंच सामान घेतला, मेन गरजेनुसार सामान घेतला. तर बाकीचं सामान आता भाऊला बोललो तुम्ही गाडी घेऊन या, मग त्याच्यामध्ये टाकून घेऊन या. नंतर मग तसंच गाडीवरती आणि ट्रॅफिक पण भेटते ना, त्याच्यामुळे आदवत नको म्हणून सामान घेऊन निघालो. जेवलो नाही कारण की जेवणाच्या टायमावर नाश्ता केला आम्ही, त्याचे पोट भरला आमचा. तर घरी जाऊन निवांत जेवू, थोडं पार्सल घेतले. <laughs> तर चला बाय बाय.